नमस्कार, रामकृष्ण हरी. तर मी काल जतला गेलते ना, मग येता येता आमच्या गावात गेलते येळवीच्या, आणि तिथं जे दुकान आहे ना आमच्या गावातलं, म्हणजे काय म्हणते ते व्यापाऱ्यांचं, ते मका घेणारे हे व्यापारी असतात ना, त्यांच्या दुकानात पण गेलते असंच किरकोळ बाजार करण्यासाठी. आणि त्यांना मी विचारलं सहज की मक्काचा रेट काय आहे, तर त्यांनी मला सांगितलं आता 1700 रुपये सध्या मक्काचा रेट चालू आहे. म्हणलं 1700 रुपये मक्काचा रेट चालू आहे, आता ह्याच मक्काचा रेट 2500 रुपये होता, मग एवढी उतरली कशानं? आता शेतकऱ्याचं तर एवढं नुकसान झाले बऱ्यापैकी, आणि मक्काचा रेट 1700 रुपये. मला सांगा परवडेल का हो 1700 रुपये मका क्विंटल घालून? कुणाकुणाला वाटतंय परवडते तेवढं कमेंट करून सांगा, कारण ह्या मक्काला पण पिकवायला लय कष्ट करावं लागते. आता ही जी तूर आहे ह्याला पण बरंच कष्ट करावं लागते बरं का. फवारणी आले, 4 फवारण्या करावं लागते तुरीला, आणि बियाणं तर किती महाग आहे, लागवड घालायला लागत असते. आता हे काढणी सगळं कटिंग पाक पोत्यात बी पडेपर्यंत ह्याला बराच काही खर्च आहे. मग मला सांगा एवढा जर तुम्ही भाव देत असाल आमच्या मालाला, तर आमचं जे कष्ट आहे ते सगळं फ्रीमध्ये असतंय, पण आम्हाला जर मजूर लावायचं म्हटलं तर त्या मजुरांची हजेरी तर निघाली पाहिजे का नाही? निघणार नाही हजेरी. मग जरा विचार केला पाहिजे ह्या सरकारनं. मला वाटते जरा जागं व्हा, तुम्ही झोपलाय का काय? हा, शेतकऱ्यांचा जरा विचार करा. तुम्ही शेतकऱ्याला काय द्या अगर ना द्या, तुमचं अनुदान ती काय असेल ती विमा बिमा काय देऊ नका, फक्त आम्हाला नाही आमचे जे पिकवलेला माल आहे नाही त्या मालाला योग्य भाव द्या, बस एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नको आहे तुमच्याकडनं, कळलं का? आम्हाला एवढा पिकवलेला माल आहे ना तेवढा योग्य दरात घेत जावा. जो पहिला जो दर होता ना तेवढ्यात तर घ्या, एवढं पण पाक खाली नेऊ नका. तुम्ही GST कमी केला म्हणून शेतकऱ्याचं धान्याचे पण दर कमी करता काय? असं का बरं?